राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या कार्यवाही खातीर नवे शिक्षणीक वर्स एक एप्रील सावन सुरू करपाचो इतिहासीक निर्णय शिक्षण खात्यान घेतला. यत्ता सवी ते धावी आनी बारावेचे वर्ग एप्रिलात सकाळी साडे इकरा वरां मेरेन चलतले. एक मे ते तीन जून मेरेन गिमाळी सुटी आसतली. उपरांत चार जून सावन आदले वरी वर्ग सुरू जातले. शिक्षण संचालकान हे विशींचे परिपत्रक जारी केला. नमस्कार, भांगरभूंयच्या डिजिटल रिपोर्टात सगळ्यांक येवकार. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणा प्रमाण सप्तकाक शिकोवपाची छत्तीस ते एकोणचाळीस वरां जावप गरजेची. ही वरां भरून येवपाक एक तर शिक्षणीक दीस वाडोवचे पडटले वा शाळा विद्यालयांचो वेळ वाडोवचो पडटलो. शिकोवपाची वरां भरून काडपाक एप्रिलांत वर्ग घेवपाचो निर्णय जाला. एक ते तीस एप्रील मेरेन सकाळी साडे अकरा मेरेन वर्ग घेतिल्ल्यान शिकोवपाची वरां भरून येतली. आदी शिक्षणीक वर्स जुना सावन सुरू जातालें. हाका लागून निमाणी परिक्षा जाले उपरांत विद्यार्थ्यांक एप्रिला उपरांत सुटी आसताली. म्हयन्या परस चड सुटी तांकां मेळटाली. आतां ही प्रथा बंद जातली. अंदू णव्वे खातीर राष्ट्रीय शिक्षण धोरणाची कार्यवाही सुरू जाल्या. येवपी शिक्षणीक वर्सा सवी आनी धावे खातीर एन ई पी लागू जातली. धावेचो निकाल लागता म्हणसर यत्ता इकरावीचे प्रवेश प्रक्रियेक उशीर जाता. हाका लागून इकरावीचे शिक्षणीक वर्स ह्या वर्सा जुनातूच सुरू करपाचो सरकारान निर्णय घेतला. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी केले उपरांत शाळांचो वेळ बदलचो पडचो ना. तशेंच ह्या निर्णयाक लागून गिमाची वा हेर सुटयांनी कसलोच बदल जावचो ना अशें शिक्षण संचालक प्रसाद लोलयेकार हांणी सांगलें. लोलयेकार हांणी सांगलें, गोंयांतल्या खुबश्या शाळांनी सकाळी एक जाल्यार सांजे वेळार दुसऱ्या यत्तांचे वर्ग चलतात. ताका लागून शाळांचो वेळ दोन वरांच्या फुडें व्हरपाक मेळचो ना. शिक्षणीक वर्स एक एप्रील सावन सुरू जालें तरी गीम, चवथ, नातळां आनी दिवाळेचे सुटयेंत कसलोच बदल जावचो ना. दिवाळेचे सुटयेंत कांय दीस शाळे भायले उपक्रम चालीक लावपा संबंदीत आमी विचार करतात. हे आदी शिक्षणीक वर्सांतले एक टर्म व्हड जाल्यार दुसरे ल्हान आसले. नव्या निर्णयाक लागून दोनूय टर्मांत समानताय येतली. केंद्र सरकाराची माध्यान्ह आहार येवजण घेवचे खातीर एक थारावीक वेळ भरून काडप गरजेचें आसता. एक एप्रील सावन शाळा सुरू केल्यार हो वेळ भरून येवप सहज शक्य आसा अशें लोलयेकार हांणी सांगलें. अश्योच म्हायती दिवपी बातम्यो आयकुपाक भांगरभूंयचो फेसबूक आनी ट्विटर फॉलो करपाक विसरूं नाका. ताज्यो खबरो वाचपा खातीर भेट दियात Bhangarbhuin वेबसायटी W W W dot Bhangarbhuin dot com. तशेंच भांगरभूंयच्या यूट्यूब चॅनलाक सबस्क्रायब करात.